चला सर्वांना गुड इव्हिनिंग पुन्हा एकदा. एक महत्वाचे अपडेट आहे, महत्वाच्या अपडेट बद्दल आपण थोडीशी चर्चा करूया. त्याच्यामुळे थोडंसं मी पण लेट लाईव्ह आलोय, तर आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का एकदा मला सांगा. व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेअर करा. पवित्र पोर्टल संदर्भामध्ये ही महत्वाची अपडेट आहे. बघा क्लिअर दिसतोय का आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का एकदा मला सांगा. बघा आज एक पवित्र पोर्टल एक महत्वाची सूचना आली आणि सूचनेमध्ये बऱ्याच जणांना ज्या अडचणी होत्या त्याच्यामध्ये SCBC किंवा EWS मध्ये जे समजा CTET मध्ये पास झालेत, म्हणजे कॅटेगरीमधून पास झालेले असतील, परंतु आपण त्यावेळेस SCBC किंवा EWS certificate तुमच्याकडे असेल तर तुम्हाला त्याचा लाभ मिळण्यासंदर्भामध्ये आणि सगळ्यात महत्वाचं ज्यांचं डोमासाईल सर्टिफिकेट, बरोबर, डोमासाईल सर्टिफिकेट संदर्भामध्ये काही अडचणी होत्या तर त्याच्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. ठीक आहे, पवित्र पोर्टलला ही पण महत्वाची सूचना आलेली आहे. आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का मला एकदा सांगा फक्त कमेंट करून. आवाज येतोय का एकदा सांगा बरं, कमेंट्स कोणाचेच मला दिसत नाहीत का बरं? येतोय ना आवाज? बघा आता सगळ्यात महत्वाचं बघा, आपण आधी ही नेमकी सूचना काय दिली ना ती बघूया आणि नंतर तुमचे जे काही प्रश्न असतील ते आपण म्हणजे त्याच्यावरती चर्चा करू सविस्तर. बघा आजच ही सूचना प्रसिद्ध केली. आता याच्यामध्ये बघा 1/26/12 रोजी एक सूचना आली होती आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं की ओपन मधून सीटेट दिलेल्या ज्या उमेदवारांकडे परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही परीक्षा दिली त्यावेळेस तुमच्याकडे कागदपत्र पाहिजे, याबद्दल ही सूचना होती. परंतु मग आता या ठिकाणी त्यांनी काय सांगितले बघा की परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी कोणत्याही आरक्षणाचं प्रमाणपत्र उपलब्ध असेल, कोणत्याही म्हटले बघा, कोणत्याही आरक्षणाचं प्रमाणपत्र म्हणजे तुमच्याकडे EWS असेल, SCBC असेल किंवा कोणतंही असेल, परंतु तुम्ही काय केलं ओपन प्रवर्गामधून ती परीक्षा दिली तर त्यांनाच त्यांच्याकडे असलेल्या आरक्षणानुसार लागू असलेली सूट किंवा सवलत मिळेल. म्हणजे तुमच्याकडे जे काय आरक्षणाचं प्रमाणपत्र असेल तर ते तुमच्याकडे असेल त्यावेळेस परीक्षा देण्याच्या वेळेस किंवा ठिकाणी फॉर्म भरते वेळेस तुमच्याकडे आता सध्या म्हणजे ते असेल, आता पाहिजे त्यावेळेस होतं म्हणजे ते आता तुमच्याकडे अवेलेबल असायला पाहिजे, तर तुम्हाला त्याची पण सवलत दिली जाईल. आता बघा सदर परीक्षेसाठी अर्ज करण्याच्या वेळी आरक्षणाचं प्रमाणपत्र नसेल, आता जर नसेल तर कसं बघा, नसेल तर काय, तर त्यांना सूट किंवा सवलतीचा लाभ घेता येणार नाही. यामुळे काही उमेदवारांमध्ये पण संभ्रम निर्माण झाला आहे.
त्याबाबत आता बघा स्पष्टीकरण करण्यात आले की शिक्षक पात्रता परीक्षा देण्यापूर्वी म्हणजे तुम्ही सीटेट परीक्षा देण्यापूर्वी किंवा परीक्षेच्या वेळी, म्हणजे तुम्ही सीटेट परीक्षा काय करताय, फॉर्म भरताय त्यावेळेस असेल किंवा तुम्ही परीक्षा देताय त्यावेळी कोणतंही आरक्षण प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर त्यांना त्यांच्याकडे असलेल्या आरक्षणानुसार लागू असलेली गुणांची सूट किंवा सवलत मिळेल. म्हणजे लक्षात घ्या, आता समजून घ्या की ज्यावेळेस तुम्ही सीटेट परीक्षा दिली किंवा फॉर्म फिलअप केला त्यावेळेस जर तुमच्याकडे समजा एसईबीसी सर्टिफिकेट असेल, म्हणजे एसईबीसी ची बघा कागदपत्र असतील, म्हणजे तुमच्याकडे त्याला जे काय आरक्षणासाठी एसईबीसीचं आरक्षण घेण्यासाठी, EWS चं आरक्षण घेण्यासाठी किंवा इतर कोणत्याही आरक्षण घेण्यासाठी जी कागदपत्र तुमच्याकडे अवेलेबल असतील तरच तुम्हाला त्या 5% सवलत दिली जाईल. याचा अर्थ समजून घ्यायचा, उघड उघड अर्थ आहे याचा की तुमच्याकडे परीक्षा तुम्ही ज्या वर्षामध्ये समजा थोडक्यात दिली तर त्या वर्षामध्ये किंवा परीक्षा देण्याच्या पूर्वी किंवा देत असताना तुमच्याकडे ती कागदपत्र असायला पाहिजे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं एसईबीसी असेल तर तुमच्याकडे एसईबीसीचं कास्ट सर्टिफिकेट असावं आणि त्याच्यासोबत तुमचं NCL असावं. EWS असेल तुमच्याकडे पहा EWS असायला पाहिजे, तर तुम्हाला पहा त्याची सवलत दिली जाईल. तर हे या ठिकाणी पहा स्पष्ट आहे. म्हणजे तुमचं जर परीक्षेच्या नंतर म्हणजे कधी त्या वर्षाच्या नंतर जर असेल तर ते चालणार नाही. ठीक आहे, मग हे तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याची नोंद करू शकता. म्हणजे शेवटी पहिलं जे होतं तसंच आहे, याच्यामध्ये वेगळा काही बदल झालेला आहे नाही, कारण बऱ्याच जणांकडे पहा त्यावेळेस नाहीच. म्हणजे हे जरी स्पष्ट केलं असलं तरी सुद्धा ते स्पष्टीकरण आहे, याच्यामध्ये वेगळा काही बदल झालेला नाही. मग तुमच्याकडे असेल तर तुम्ही भरा, नसेल तर या ठिकाणी मग तुम्हाला इथं आता सध्या तरी पहा काय करता येणार नाही. आता सगळ्यात महत्वाचं बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे डोमासाईल नाही आता त्यांना डोमासाईल नसल्यामुळे बघा त्यांना कॅटेगरी आपली म्हणजे टाकता येत नव्हती किंवा कॅटेगरीचा लाभ घेता येत नव्हता, बरोबर. कारण 14 मे पूर्वी तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट नसल्यामुळे तुम्ही ओबीसी असाल किंवा एसईबीसी असाल तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असून पण तुम्हाला त्या आरक्षणाचा पण लाभ घेता येत नव्हता किंवा तुम्हाला तिथं यस करता आलं नाही. मग अशांसाठी हा खूप मोठा फायदा आहे. तर अशांनी व्यवस्थित बघून घ्या की तुम्हाला नेमकं काय करायचं. डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे जुनं असेल किंवा तुम्ही आता काढलेलं असेल तर काय करायचं ते बघून घ्या. की बघा राज्यातील कोणत्याही आरक्षणाचा लाभ, कोणताही तुमचं आरक्षण असेल म्हणजे तुमचं ओबीसी असेल, एसईबीसी असेल किंवा कोणतेही असेल, याचा जर लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर सगळ्यात महत्वाचं उमेदवाराकडे काय असणं गरजेचं असतं तर आदिवास असल्याबाबतचं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये म्हणजे राज्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये राहत असल्याचं डोमासाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक असतं, तरच आपल्याला त्या त्या कॅटेगरीचा पण लाभ घेता येतो, अन्यथा त्या कॅटेगरीचा पण लाभ घेता येत नाही. तथापि काही उमेदवारांकडे जातीचे दाखले आहेत, बरोबर, परंतु आदिवास प्रमाणपत्र म्हणजे उपलब्ध नाही, म्हणजे जातीचे दाखले आहेत म्हणजे ओबीसी आहे, एसईबीसी आहे, परंतु डोमासाईल आपण वेळेमध्ये नाही काढलं. त्याच्यामुळे काय झालं की अशा उमेदवारांनी काय करायचं आहे, अशा उमेदवारांनी मग तिथं नो केलं होतं, फॉर्म आपण सर्टिफाय पण केलेला आहे, त्यामुळे तुम्ही ओपन मधून फॉर्म भरला. तर मग आता या सूचनेनुसार तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचा पण लाभ मिळेल. म्हणजे तुम्ही डोमासाईल जरी तुमच्याकडे आता सध्या नसेल तरीही तुम्ही तुमच्या कॅटेगरी, तुम्ही ओबीसी मधून असाल, एससी मधून असाल, एसटी मधून असाल, कशामधून पण असाल, तर तुम्ही तिथं आता तुमची जी कॅटेगरी आहे ती नमूद करू शकता. परंतु त्याच्यासाठी एक महत्वाची अट त्यांनी सांगितली, तर ती अट म्हणजे बघा इथं काही अ ब क याच्यामध्ये काही कागदपत्र सांगितलेले आहेत, म्हणजे तो ओळखीचा पुरावा पाहिजे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहत आहात, तर पुरावा, पत्त्याचा पुरावा आणि अतिरिक्त कागदपत्र यामधील प्रत्येकी एक पुरावा एकत्रित PDF करून तुम्ही अपलोड करायची, तुमच्याकडे डोमासाईल नसेल तरी सुद्धा. मात्र ही जे काही पुरावा आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कोणकोणते पुरावे आहेत तर ते बघा की यासाठी ओळखीचा पुरावा एक पाहिजे. ओळखीचा पुरावा याच्यामध्ये तुमच्याकडे आधार कार्ड आहे, आता आधार कार्ड सगळ्यांकडेच आहे, त्यामुळे आधार कार्ड तुमचा एक पुरावा झाला. ठीक आहे, आधार कार्ड नसेल तर ड्रायव्हिंग लायसन्स चालेल किंवा पासपोर्ट चालेल किंवा पॅन कार्ड चालेल किंवा मतदान कार्ड चालेल, यापैकी एक आवश्यक आहे. यापैकी तुमच्याकडे एक असणं गरजेचं आहे. एक तुमच्याकडे असेल तर या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, भरू शकता. ठीक आहे, आता बघा त्याच्यासोबत काय जोडायचंय तुम्हाला ते समजून घ्या आधी. बघा याच्यासोबत तुम्हाला ब मधला एक पाहिजे, याच्यातला एक झाला तुमचा, यापैकी एक, आता यापैकी तुम्हाला एक द्यायचा आहे. मग काय काय तो पाहिजे बघा, तुमच्याकडे एक तर तुमच्या म्हणजे वडिलांच्या नावाने वगैरे, वडिलांच्या नावाने किंवा मिस्टरांच्या नावाने, शक्यतो महिलांच्या बाबतीमध्ये वडिलांच्याच नावाने, टेलिफोन बिल, गॅस बिल, वीज देयक, मालमत्ता कर इत्यादी उपयुक्त बिले यापैकी एक, किंवा पासबुक तुमच्याकडे असेल, रेशन कार्ड असेल, भाडे कार्ड असेल, यापैकी एक तुमच्याकडे असायला पाहिजे. पहा यापैकी एक, वरचं एक झालं, खालचं एक पाहिजे. त्यानंतर अतिरिक्त अजून पाहिजे. पहा अतिरिक्त काय दिलंय तर अतिरिक्त मध्ये महाराष्ट्र राज्यात जन्म झाल्याबाबतचं जन्म प्रमाणपत्र, म्हणजे तुमच्याकडे बर्थ सर्टिफिकेट आहे का, महाराष्ट्रामध्ये तुमचा जन्म झालाय ते असावं, किंवा महाराष्ट्र राज्यात शिक्षण झाल्याबाबतचा शाळा सोडल्याचा दाखला, म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुमचं शिक्षण झालंय का, जन्म दाखला नसेल तर शिक्षण झालं असेल तरी ते चालेल, तर शाळा सोडल्याचा दाखला लागेल, किंवा महाराष्ट्र राज्यातून उत्तीर्ण माध्यमिक म्हणजे 10वीची परीक्षा तुम्ही उत्तीर्ण झालाय का महाराष्ट्रामधून, तर त्यापैकी एक लागेल. म्हणजे या तिन्ही पैकी तुम्हाला एक आवश्यक आहे. तर बघा वरचा एक, मधला एक आणि शेवटचा एक, तर ह्यापैकी एक एक तुम्ही जोडायचं, त्याची एकच PDF बनवायची, एकाच PDF मध्ये स्कॅन करायची, PDF बनवायची आणि ती तुम्ही अपलोड करायची. तुमच्याकडे डोमासाईल तुम्ही नंतर काढलं तरी चालेल, तुम्हाला तुमच्या आरक्षणाचा पण लाभ मिळेल, तुम्हाला तुमच्या आरक्षणाचा पण लाभ मिळेल. ठीक आहे, हे डोमासाईल बाबतीमध्ये फक्त इथं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मग आता काय करायचंय बघा, ज्या उमेदवारांनी यापूर्वी अधिवास प्रमाणपत्र नाही म्हणून म्हणजे नाही म्हटलं त्याप्रमाणे स्वप्रमाणपत्र पूर्ण केलं असेल, मात्र त्यांच्याकडे अ ब क मध्ये नमूद केलेल्या कागदपत्रांच्या यादीत प्रत्येकी एक पुरावा उपलब्ध असेल, अशा उमेदवारांना त्यांचे स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाय करायचं. तुम्ही काय करायचंय, तुमचा फॉर्म अनसर्टिफाय करायचा, तो पुरावा अपलोड करायचा, म्हणजे काय तीन तुम्हाला दाखले आहेत ते अपलोड करायचे एकत्र, आणि ते अपलोड करून तुम्हाला तो तुमचं स्वप्रमाणपत्र अपलोड करायचं, म्हणजे तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचा लाभ घेता येईल. परंतु लक्षात घ्या, कॅटेगरीचा लाभ घेण्यासाठी सगळे कागदपत्र तुमच्याकडे असायला पाहिजे. म्हणजे कोणती, तुमचा कॅटेगरी, तुमच्या जातीचा दाखला पाहिजे, ठीक आहे, तो तुमचा 14 मे पूर्वीचा, आणि तुमच्याकडे NCL मात्र असायला पाहिजे, SC ST वगळून बाकीच्याकडे NCL पाहिजे आणि EWS तुमचा दाखला असणं गरजेचं आहे सगळे. आणि यांना मूळ मग कागदपत्र पडताळणीच्या वेळी तुम्हाला मूळ अधिवास प्रमाणपत्र त्यावेळेस तुम्हाला मात्र द्यावं लागेल, मात्र ही तुमची कागदपत्र चालणार नाही, त्यावेळेस तुम्हाला डोमासाईल काढून द्यायचं आहे. आणि आता सगळ्यात महत्वाचं, याच्यासाठी तुम्हाला नोंदणी करण्यासाठी किंवा स्वप्रमाणपत्र करण्यासाठी 12च्या ऐवजी 14 पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे, म्हणजे तुमच्याकडे वेळ आहे. कारण बरेच जण असे होते की ज्यांच्याकडे डोमासाईल नसल्यामुळे आपण कॅटेगरीमधून फॉर्म न भरता ओपन मधून भरला, तर आता तुम्ही तुमचा फॉर्म अनसर्टिफाय करायचा, ह्या कागदपत्रांची तुम्ही एक किंवा तुमच्याकडे जरी असेल, आता तुम्ही काढलेले असेल तर तेच अपलोड करा, मग तुम्हाला हे अपलोड करायची गरज नाही. समजलं का? जर बघा, जर तुमच्याकडे आता तुम्ही 14 मे नंतरचा काढला असेल, ते 14 मे पूर्वीचं घेत नव्हतं, त्यामुळे तुम्ही काय करायचं, तो दाखलाच अपलोड करायचा, ही कागदपत्र तुम्हाला अपलोड करायची गरज नाही. परत एकदा समजून घ्या, जर तुम्ही 14 मे नंतर डोमासाईल काढला असेल तर तेच अपलोड करा, हे अपलोड करायची आवश्यकता नाही. किंवा वाटलं तर तो डोमासाईल पण अपलोड करा, त्यासोबत हे सुद्धा अपलोड करा, काही प्रॉब्लेम नाही, बरोबर. आणि तुमचा फॉर्म तुम्ही काय करू शकता, अनसर्टिफाय करून तो परत सर्टिफाय करा, तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचा लाभ घेता येईल पहा. हा ठीक आहे, तुमचे प्रश्न आता आपण या ठिकाणी घेऊया. महाराष्ट्र शासनामार्फत चालवले जाणारे शासकीय अध्यापक विद्यालय डीएड कॉलेज जागा येतील का? एमएड करून हो येतील, येतील, जागा येतील. सर असं समांतर आरक्षणासाठी पण वाढवून दिली पाहिजे ना सर, त्यांनी समांतर आरक्षण द्यायला पाहिजे, खरंय तुमचं, कारण बऱ्याच जणांकडे प्रकल्पग्रस्ताचे वगैरे पण दाखले आहेत, म्हणजे शेवटी त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. बघा शेवटी तुम्ही म्हणजे जर तुमची युनिटी झाली तर तुम्ही त्यांना जाऊन तसं सांगू शकता की बाबा आमचे समांतर आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त आहे, तुम्ही त्यांच्यापर्यंत मुद्दा तो मांडू शकता आणि शेवटी त्यांना ऍक्सेप्ट करावा लागेल. तुम्ही फक्त गेला पाहिजे, तिथपर्यंत गेला पाहिजे तुम्ही, कारण शेवटी बघा तुम्ही लाभार्थी असताना म्हणजे बघा तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल, भूकंपग्रस्त असाल, तुम्ही लाभार्थी असता, तुम्ही म्हणजे एक जण जरी गेला तरी त्यांना ती दखल घ्यावी लागू शकते. त्यामुळं माझ्या मते जर तुम्ही असाल, तुमच्या ओळखीतले कोण असतील तर तुम्ही त्यांच्यापर्यंत जा की बाबा आमच्या जमिनी पूर्वी गेलेत, किंवा समजा बऱ्याच जणांचं असं सुद्धा झालंय की समजा मिस्टरांच्या नावाने आहे, मग ते बायकोच्या नावाने करायचे, बायकोला लाभ घ्यायचा आहे, किंवा वडिलांच्या नावाने आहे, मुलीला लाभ घ्यायचा किंवा मुलाला लाभ घ्यायचा आहे, मग ते फक्त स्थानांतरामुळे बऱ्याच जणांना लाभ घेता येत नाही, मग तुम्ही ते तिथं मांडू शकता. शेवटी तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही जाऊन त्यांना मांडा म्हणा आणि तेच नक्कीच तुम्हाला त्याच्यावरती पहा 100% सोल्युशन देतील, 100% त्याच्यामध्ये पहा बदल होईल. त्यासाठी या ठिकाणी तुम्हाला तिथं जावं लागेल, इथं बसून म्हणू शकत नाही की तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे असं नाही, तिथं जावं लागेल आयुक्त कार्यालयामध्ये, त्यांना तुम्ही तसं निवेदन वगैरे द्या, तुमची सगळी कागदपत्र आहेत असं त्यांना सांगा आणि तुम्हाला त्याचा फायदा दिला जाऊ शकतो, दिला जाईल, नक्की दिला जाईल. पॉझिटिव्ह त्याच्या बाबतीमध्ये वाटतंय, कारण याच्यामध्ये जर बदल झालाय तर 100% त्याच्यामध्ये पण बदल होईल, त्यासाठी तुम्हाला तिथं जावं लागेल. ठीक आहे, कास्ट महिलेची निवड ओपन मध्ये झाली तर ओपन साठी लागणारे डॉक्युमेंट लागतील का? तर हो, बघा तुम्ही जे भरलंय ते तुम्हाला तर दाखवावं लागेल, ठीक आहे. भविष्यात ते मागणार पण नाहीत, परंतु जे तुम्ही भरलंय तर ते तर तुमच्याकडे गरजेचे आहे, ठीक आहे. ओपन साठी जर तुमची निवड झाली तर लागत नाही, शक्यतो तुमचं जे काही जात पडताळणी वगैरे आहे त्याची काही गरज नसते, परंतु तुम्ही जर भरला असेल, जे माहिती तुम्ही भरलेली आहे बाबा आमच्याकडे ओबीसीचं सगळं आहे, तर तुम्हाला ते तपासणीमध्ये बघू शकतात किंवा तुम्ही पोर्टलला तरी माहिती बरोबर भरली का, त्यामुळे हे बघू शकतात. म्हणजे ते बघणारच नाहीत असं काय ना, ते बघू शकतात, नक्की बघू शकतात, ठीक आहे. बघा महत्वाची अपडेट होती. डोमासाईल सर्टिफिकेट वडिलांच्या नावे आहे, डोमासाईल सर्टिफिकेट सोबत गॅजेट जोडले आहे, काही प्रॉब्लेम येईल का? काहीच अडचण नाही प्रियंका मॅडम, काहीच अडचण नाही. प्युअर शासनाच्या सर, मी प्युअर शासनाच्या म्हणजे स्वतः महाराष्ट्र शासनामध्ये स्वतः शासकीय अध्यापक विद्यालय कॉलेज चालवते, अशा कॉलेजच्या जागा विथ आउट तुम्ही कॉलेज चालवताय म्हणताय तर बघा त्या ज्या काही शासकीय जागा असतात ना, त्या शासकीय जागा तुमच्या विदाऊट इंटरव्ह्यू मध्येच येणार ना, एकाच एकच येणार जागा. एक वर्षाचं बीएड अजून तरी म्हणजे आलेलं नाही, अजून तरी GR च्या बाबतीमधला आलेला नाही, म्हणजे एक त्याच्या जागा भरायच्या किंवा समजा ते सुरू झालेला आहे अभ्यासक्रम, अजून तरी कुठलंही पत्र नाही, ठीक आहे. जे काही 2 वर्षांचं बीएड आहे रेग्युलर, तर त्याची सीईटी पण डिक्लेअर झाली, तुम्ही त्याची सीईटी द्या आणि मग जर समजा भविष्यात आलंच बा एका महिन्या एका वर्षाचं, तर तुम्ही नंतर त्याच्यामध्ये कन्वर्ट होऊ शकता किंवा ते सांगू शकता. परंतु जर समजा तुम्ही परत सीटेटच नाही, सीईटीच नाही त्यांची दिली, तर मग तुम्हाला त्याचं ऍडमिशन घेता नाही येणार, तुम्ही सीईटी साठी पण ऍडमिशन घ्या. राठोड सर, मी आधीच न्यू डोमासाईल अपलोड केलं तर आता परत मी मला अनसर्टिफाय करून परत टाकू का? नाही, काय गरज, तुम्ही केलं असेल तर काही अडचण नाही, परंतु जर चुकीची तारीख टाकलेली असेल तर मात्र तुम्ही ते अनसर्टिफाय करा आणि जी तारीख आहे त्या दाखल्यावरची ती तारीख टाकून तुम्ही परत फॉर्म सर्टिफाय करा. चुकीची तारीख उगाच पण टाकू नका, म्हणजे तुम्हाला चान्स दिलाय बरोबर ना, मग चुकीची तारीख टाकण्यात काहीच या ठिकाणी प्रॉब्लेम आहे पहा. <laughs> हा क्लास नाही, हा क्लास नाही, पवित्र पोर्टलचं मार्गदर्शन आहे सर. टेट 2292 BSc BEd SC mail project update आहे, होईल का? होऊ शकते बघा. आफरीन मॅडम काय म्हणतात की मी डोमासाईल टाकले तरी पण हे सगळं डॉक्युमेंट्स टाकू का? नाही, डोमासाईल टाकलेलं असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट द्यायची पा गरज नाही, ठीक आहे. हे कोणासाठी आहे? ज्यांनी डोमासाईल अपलोडच नाही केलं, डोमासाईल नव्हतं म्हणून अपलोड नाही केलं, किंवा डोमासाईल काढलं होतं परंतु उशिराचं होतं म्हणून बऱ्याच जणांनी ओपन मधून फॉर्म भरलाय, तर त्यांच्यासाठी आहे. तुमच्याकडे डोमासाईल होतं तर तुमच्यासाठी नाही. टायपिंग डिटेल्स टाकली नाही, काय अडचण येईल का? काही प्रॉब्लेम नाही पा, काही प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, टायपिंग डिटेलची काही अडचण नाही बघा. स्वतः मी नाही चालवत सर, स्वतः महाराष्ट्र शासन मार्फत चालवण्यात येणाऱ्या नाही. तुम्ही असं म्हणला की मी स्वतः चालवते असं काहीतरी <laughs> म्हणला, फारसा प्रश्न असाच होता काहीतरी. <laughs> मी म्हणलं तुम्ही बघा प्युअर शासनाच्या म्हणजे स्वतः महाराष्ट्र शासन, स्वतः शासकीय अध्यापक विद्यालय. आता स्वतः शासन चालवत असेल तर ते विदाउट इंटरव्ह्यू जागा देणार ना. <laughs> मी असं म्हणलं, असं का म्हणताय तुम्ही स्वतः चालवता म्हणजे तुम्ही संस्था चालक आहात. <laughs> तुम्ही ठरवा ना मग कशा द्यायच्या जागा ते. ठीक आहे, शासनाचं कॉलेज आहे तर शासन विदाउट इंटरव्ह्यू मध्ये देणार. ठीक आहे, आधार कार्ड, कास्ट, डोमासाईल आणि वडिलांचं नाव प्रकाश व सगळ्या मार्कशीट ओम प्रकाश आहे. प्रकाश आणि ओम प्रकाश गॅजेट करा किंवा ॲफिडेविट करा. ॲफिडेविट सर, समजा एक इयर बीएड झाले तर मी टेट एक्झामला कधी अपियर होईल? एका वर्षानंतर तुमचा निकाल लागला की. अनसर्टिफाय केल्यावर पर्याय मिसमॅचचा नाही नाही नाही, परत कसा येईल मिसमॅचचा प्रॉब्लेम? तुम्ही अनसर्टिफाय केलं ना म्हणजे तुमचा मिसमॅचचा प्रॉब्लेम एकदा त्यांनी अप्रूव्ह केलाय की नाही, तुम्ही फक्त अनसर्टिफाय करायचं, जी तुम्हाला दुरुस्ती करायची तेवढी दुरुस्ती करायची आणि फॉर्म सबमिट करा, तुम्हाला मिसमॅचचा प्रॉब्लेम परत येणार नाही, परत नाही येणार बघा. परत परत सारखं सारखं तीच गोष्ट होत असते का? आणि काय संबंध परत मिसमॅचचा प्रॉब्लेम याला? टायपिंग डिटेल्स टाकली, टायपिंगचं नाही अडचण. अपंग 50% सर्टिफिकेट आता काढलेलं आहे, अपलोड करतोय. अपंगाचं नाही बघा, अपंगाचा बदल नाही करता येणार. ठीक आहे, 29/12/25 ला डोमासाईल काढलेला आहे, तेच अपलोड करू का? तर तेच तुम्ही अपलोड करा आणि त्याच्यासोबत हे पण एक्स्ट्राचं म्हणून देऊन टाका ना. काय त्याला वजं होतंय का? <laughs> पोर्टलला काय वजं होतंय का? त्याच्यासोबत तुम्ही द्या, डोमासाईल वरती टाका आणि खाली हे बाकीचं पण द्या. त्यांना म्हणा तुम्हाला जे घ्यायचंय ते घ्या. <laughs> आपण या गोष्टी करायच्या असतात हो, आपण थोडंसं हुशार व्हायचं असतं, ऍडव्हान्स. ठीक आहे, त्याला काय वजं होणार आहे का? त्याची MB फक्त कमी करा, ते अपलोड होणार नाही. ठीक आहे, चला. सीटेट के टाइम में सर्टिफिकेट नहीं था. नाही नाही, सीटेटच्या वेळेस सर्टिफिकेट नसेल तर आता भरू नका. त्यावेळेचं सर्टिफिकेट पाहिजे बघा तुम्हाला त्याचा लाभ घेण्यासाठी, कोणत्याही आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी त्यावेळेचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असायला पाहिजे बघा. राठोड सर म्हणतात की माझं आधीच डोमासाईल काढून होतं, पण माझे डेट ऑफ बर्थ चुकली होती, मी चुकलेलं डोमासाईल आणि परत न्यू डोमासाईल अपलोड केलं होतं, काही अडचण नाही. राठोड सर नाही प्रॉब्लेम. सर माझं PG झालं आहे, मला TET परीक्षेमध्ये 81 मार्क आहे, सर्टिफिकेट आहे तर नाही 81 मार्कावरती नसतं सर, तुम्हाला किती पाहिजे? 82 पाहिजे ना. डोमासाईल 17 मधलं काढले ते मराठीत आहे ते चालेल का? मोहसिन सर मराठीमध्ये चालेल की, काय अडचण नाही. डॉक्युमेंट स्कॅन केले पाहिजे हो. टेट उमेदवार म्हणून पतीच्या नावाने दिली होती, पुढे वडील नावाने जॉब करताना नाव बदलता येईल का? हो बदलता येईल ना. पती तुमच्या वडिलांच्या नावाने जॉब करून देतील का? आणि ते बदलता येतं, नाही काय प्रॉब्लेम. ठीक आहे, तुम्हाला किती टेन्शन आलंय बघा ना. तुम्हाला असं म्हणजे जॉबला लागायच्या आधी टेन्शन आलंय की परत नाव बदलता येईल का, नाव नाही बदललं तर मग कसं काय व्हायचं, इतकं टेन्शन तुम्ही घेताय. <laughs> 100% नाव बदलतंय, टेन्शन नका घेऊ.
हो हो हो, सारंग कोकरे सर 100% येणार. हो, तुमची जी पात्रता ते टाकली ना त्याच्यानुसार तुम्हाला पसंतीक्रम येतील, जागा येतील, नक्की जागा येतील. बघा, EWS 82 तर क्वालिफाय आहे की? हो, EWS जर तुम्हाला 82 मार्क असेल तर क्वालिफाय. फक्त त्यावेळेस तुम्ही परीक्षा दिली त्यावेळेस तुमच्याकडे EWS पाहिजे असेल तर तुम्ही क्वालिफाय. TET caste मधून आणि सीटेट ओपन मधून पास आहे तर दोन्ही इन्फॉर्मेशन टाकले तर चालेल का? हो चालेल की, काही अडचण नाही. सर ग्रामपंचायतचं मॅरेज सर्टिफिकेट चालेल का? हो चालेल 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 चालेल, काही अडचण नाही, ग्रामपंचायतचं चालतं. खाजगी संस्थेसाठी टायपिंग एक्स्ट्रा स्किल म्हणून फायदा व्हावा म्हणून टाकलं सर. अहो काय अडचण नाही हो, काय अडचण नाही, उलट तुम्ही टाकलं तर चांगलंच आहे ना, नाही टाकलं आणि चुकू द्या, काय प्रॉब्लेम नाही, त्याचा काय परिणाम होत नाही. बघा तुमची महत्वाची माहिती काय असते बघा, थोडक्यात सांगतो 5 मिनिटांमध्ये. तुमचं पहिलं डीएड बीएड असावं, CTT TET ची मार्क म्हणजे तुमचं CTT TET ची माहिती चुकायला नको. त्यानंतर 10वी 12वी तर हे तुम्ही टाकायला पाहिजे, हे तुमचं चुकायला नको. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या ग्रॅज्युएशनचे विषय चुकायला नको, ह्या तुमच्या महत्वाच्या माहिती. बाकी तुमचा ऍड्रेस चुकला म्हणून तुम्ही रिजेक्ट होणार नाही. तुमच्या नावामध्ये काय स्पेलिंग मिस्टेक असेल, वडिलांच्या नावात स्पेलिंग मिस्टेक असेल, आईच्या नावात स्पेलिंग मिस्टेक असेल म्हणून तुमच्यावरती कुठलाही आपण काय म्हणू, कुठलाही कलम लावलं नाही जाणार. ठीक आहे, म्हणजे बरेच जण एकदम असे छोटे छोटे प्रश्न विचारतात की याच्यामुळे काही तुमच्यावरती परिणाम होत नसतो. ऍड्रेस चुकला, नावात बदल असेल ना, म्हणजे नावात स्पेलिंग मिस्टेक असेल, याच्यामुळे काहीही होत नाही. तुमचं बघा, तुमचं डीएड ची माहिती बरोबर पाहिजे, बीएड ची माहिती बरोबर पाहिजे, तुमचे बीए चे ग्रॅज्युएशन किंवा बीएससी MSc जे काय असेल त्याचे विषय तुमचे बरोबर असायला पाहिजे. हे तुमचं पसंतीक्रम येण्यासाठी महत्वाचं असतं, हे महत्वाचं असतं. TET CTET ची माहिती तुमची भरली का ती बघा, हे महत्वाचं आहे. बाकीचं काही त्याचा विचार पण घेतला जात नाही. तुमचा ऍड्रेस चुकलाय, तुमचं कुठं नावात स्पेलिंग बारीक कमी जास्त झाली, मोठी लहान झाली, याच्यामुळे सुद्धा बरेच जण फोन करतात की सर आमची स्पेलिंग अशी अशी तशी झाली. त्याचा काय संबंध आहे? तुमचं नाव ते सरळच वाचतील ना, ते म्हणतील का अरे आता ही कॅपिटल मधलं स्मॉल मध्ये झालं म्हणजे नावात पूर्ण व्यक्ती बदलला, असं काय होणार नाही. जुनं कास्ट हरवलं, त्याची कास्ट व्हॅलिडिटी पण झाली होती, पण ओरिजिनल नसल्यामुळे मी नवीन कास्ट काढलं. 14 मेच्या अगोदरचं आहे, नवीन टाकलं आहे. आरोही मॅडम काहीच अडचण नाही, बिंदास्त टाकून द्या. माझं 10वीचं बोर्ड सर्टिफिकेटवर जन्मतारीख चुकली होती, मी तर नवीन बोर्ड सर्टिफिकेट बनवून आणलं, तर मी आधीचे आणि आत्ताचे नवीन बोर्ड सर्टिफिकेट टाकले आहे. बिंदास्त टाका, काहीच अडचण नाही. सीटेट परीक्षेच्या वेळी EWS पाहिजे, तशी अट महा TET ला पण आहे का? महा TET तर सगळेजण ज्या काय जसा काय लाभ आहे तेच या ठिकाणी घेतील ना, त्यांच्याकडे असेल तरच ते घेणार, सगळ्यांना त्यावेळेस बघितलंच जाईल ना सर.
CTC केला आहे, माध्यम कोणतं टाकावं? कोणतंही टाका, तुमचं जे माध्यम मराठी असेल तर मराठी टाका. टीचिंग एक्सपिरियन्स नाही कसं होईल? काही अडचण नाही. सीटेटच्या वेळेस SCBC certificate आहे, NCL नाही तर चालेल का? NCL तुम्हाला शक्यतो लागणार पा, म्हणजे शक्यतो म्हणजे ते तुमचे कागदपत्र लागतीलच असं म्हटलंय बघा. म्हणजे इथं काय म्हटलंय हे समजून घ्या आधी, त्याचे कागदपत्र पाहिजे बघा. परीक्षेच्या वेळी कोणत्याही आरक्षणाचं प्रमाणपत्र उपलब्ध असेल त्यांच्याकडे असल्या आरक्षणानुसार लागू असल्या गुणांची, म्हणजे तुमच्याकडे ती प्रमाणपत्र, आरक्षणाचं प्रमाणपत्र पाहिजे. मग आरक्षणाचं प्रमाणपत्र म्हटलं, SCBC म्हटलं, OBC म्हटलं, VGA NTC म्हटलं की त्याच्यासोबत तुमचं NCL पण येतं. NCL शिवाय आरक्षण कोणालाच मिळत नाही, एक लक्षात घ्या. NCL असल्याशिवाय आरक्षण कोणालाच दिलं जात नाही. तुमच्याकडे फक्त जातीचा दाखला आहे याच्या आधारावरती आरक्षण मिळत नाही, हे समजून घ्या. त्याच्यासाठी NCL हे गरजेचंच असतं, SC आणि ST सोडून, SC ST category सोडून बाकीच्या सगळ्या कॅटेगरीना NCL हे गरजेचंच असतं. NCL नसेल तर त्या त्या आरक्षणाचा लाभ दिला जात नाही. तर ही कन्सेप्ट समजून घ्या. तुम्ही फक्त म्हणता की आमच्याकडे SCBC आहे, आमच्याकडे फक्त OBC म्हणजे दाखला आहे जातीचा, पण NCL नाही, तर ते चालत नाही. माझ्याकडे 29 डिसेंबर 25 डोमासाईल सर्टिफिकेट चालेल, चालेल, काही अडचण नाही पा, मिळेल आरोही मॅडम मिळेल, काही अडचण नाही, टेन्शन घेऊ नका, मिळेल. भावी शिक्षक आहेत असे प्रश्न विचारतात तर हो, तुम्हीही विचारता 143, तुम्ही पण प्रश्न विचारता टेट परीक्षा दिल्यानंतर, <laughs> तर हे तुमच्या कामाला येईल. हे त्यांचे प्रश्न वाचा आणि अडचणी असतात, प्रत्येकाच्या अडचणी असतात, त्यामुळे अडचणी सगळ्यांना येतात. ठीक आहे. बीएड अपियर होते त्यामुळे बीएडचे सर्टिफिकेट नाही तर चालेल का? नाही काय अडचण, पासिंग सर्टिफिकेट असेल तरी चालेल. HSC mark memo परत आहे का प्रॉब्लेम येतो? HSC mark memo दुय्यम परत आहे, नाही काय अडचण येणार. मोहसिन सर तसे काय त्यांनी पत्र काढलेलं नाही, फक्त हे सीटेट बाबतीमध्ये आहे. कारण बघा मुळात काय माहिती का, तुम्ही महा TET दिली, तुम्ही जर EWS मधून फॉर्म भरला की त्याच्या त्या सर्टिफिकेटवरती पास असाच उल्लेख येतो, म्हणजे पात्र असाच उल्लेख येतो, बरोबर की नाही? त्याच्यामुळे या ठिकाणी TET मध्ये तसं कोणतंही म्हणजे हे नाही. फक्त हे कोणासाठी की ज्यांनी ओपन मधून फॉर्म भरलाय परंतु तुमच्याकडे ते कास्ट होतं आणि तुम्हाला ते म्हणजे त्या कास्टचा लाभ तिथं घेता नाही आला, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हे पत्र आहे. महा TET मध्ये ऑलरेडी पास म्हणून येतं सर्टिफिकेट, त्यामुळे त्यांच्यासाठी हे पत्र नाही आलेलं. ठीक आहे. इंग्लिश विषय आहे सीटेट मध्ये, फर्स्ट लँग्वेज मराठी आहे, सेकंड लँग्वेज इंग्लिश आहे. ओके आहे का? ओके आहे, ओके आहे. ठीक आहे, चला धन्यवाद सर्वांना, सर्वांना गुड नाईट. व्हिडिओ शेअर करा सगळ्यात महत्वाचं, आणि माहिती भरण्यासाठी फॉर्म अनसर्टिफाय करा, सगळी माहिती व्यवस्थित भरा. माहिती जरी सगळी व्यवस्थित भरली असली तरी पण एकदा परत चेक करा, वेळ भरपूर तुम्हाला दिलेला आहे, त्यामुळं सगळी माहिती एकदा चेक करून फॉर्म परत एकदा व्यवस्थित भरा आणि फॉर्म आपला सर्टिफाय करा वेळेमध्ये. सर्वांना गुड नाईट, सर्वांना शुभेच्छा, सर्वांना धन्यवाद.